कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावर खुपिरे वाकरे गावच्या हद्दीत मंगळवारी रात्री अपघात झाला. माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोला एका दुचाकीची समोरून जोरात धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील चोवीस वर्षाच्या सौरभ संजय सुतार या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तो जागीच ठार झाला, तर दुसरा तरुण गंभीर जखमी आहे. या अपघातामुळे सुतार परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. करवीर तालुक्यातील खुपिरे इथला सौरभ सुतार आणि त्याचा मित्र आकाश सुतार हे दोघे जण मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास मोटरसायकलवरून कुंभी कासारी कारखान्यावरून आपल्या गावी खुपिरेकडे चालले होते. त्याचवेळी कोल्हापूरहून गोव्याकडे एक छोटा मालवाहतूक टेम्पो जात होता. कोल्हापूर गगनबावडा रस्त्यावरील एका पेट्रोल पंपासमोर मालवाहतूक टेम्पोला दुचाकीची धडक झाली. या अपघातात सौरभ सुतारच्या डोक्याला गंभीर इजा झाली, तर त्याचा मित्र आकाश सुतार गंभीर जखमी झाला. दोघांनाही तातडीनं एकशे आठ रुग्णवाहिकेतून कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वीच सौरभ सुतारचा मृत्यू झाला होता. सौरभ सुतार स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता, तर त्याचे वडील सुतार काम करतात. त्याचा अपघाती मृत्यू झाल्यानं सुतार कुटुंबावर आभाळ कोसळलंय.